नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहोत पुण्यामध्ये
गणपती विसर्जनाची मिरवणूक बघायला.
तर मी पहिल्यांदाच ही मिरवणूक पाहते आहे. आमच्या लग्नाला आता जवळजवळ अठरा वर्ष झाली, पण आहो कायम त्यांच्या मित्रांबरोबरच ही मिरवणूक पाहायला जात होते. तर आज मी हट्टच धरला की नाही, मी मला ही मिरवणूक पाहायचीच आहे. जे घरी बसून टी व्हीवर पाहायचे ते आता प्रत्यक्ष पाहायचा योग आलेला आहे. खरंच खूपच भारी वाटतंय. सर्वजण मस्त एन्जॉय करत आहेत. डॉल्बीचे सगळीकडे मोठे मोठे साऊंड लावलेले आहेत आणि खरंच फारच अप्रतिम असा देखावा आहे. आणि गणपती बाप्पाची ही बघूया सजावट कशी केलेली आहे. तर तुम्ही बघाल इथे नंदी आहे आणि नंदीला पूर्ण सजावट फुलांची केलेली आहे आणि त्याचबरोबर केशरी अक्षरामध्ये ओम काढलेला आहे. खूप सुंदर अशी ही सजावट आहे. गणपती बाप्पा अगदी ऐटीत नंदीवर विराजमान झालेले आहेत. तर तुम्ही बघालच पूर्ण फुलाची अशी ही सजावट आहे. अप्रतिम असा हा सजावटीचा प्रकार मला पहिल्यांदाच पाहायला मिळालेला आहे. तर नंदीच्या पाठीवर इथे गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि सर्व इथे लेडीज लोक पण तुम्ही बघताय, तर ते त्या देखील खूप मस्त असा डान्स एन्जॉय करत आहेत. आमच्या गावाकडे अशा लेडीज डान्स वगैरे करत नाहीत, पण मला इथे पुण्यात पहिल्यांदाच असा डान्स वगैरे बघायला मिळाला आणि मी पण दोन मिनटं थोडासा डान्स करून या लेडीजमध्ये मिक्स झाले. तर खूप छान वाटतंय. गावाकडचं वातावरण आणि पुण्यातलं वातावरण यामध्ये खूपच फरक आहे आणि ते वेगळेपण इथे जाणवत आहे. एकामागून एक अशा गणपती विसर्जनाच्या गाड्या म्हणता येईल किंवा ट्रॅक्टर इथे येत आहेत आणि सगळीकडे वेगळे वेगळे गाणे वाजत आहेत. तर डॉल्बी सिस्टीममध्येच हे सुरू आहे. तर सर्वजण खूप एन्जॉय करत आहेत. म्हणजे विसर्जन जरी असलं तरी बाप्पा पुढच्या वर्षी येणार आहे हे त्यांना फिक्स माहिती आहे आणि ते खरंच मस्त एन्जॉय करत आहेत. तरुणाईचा जोश तर काही विचारायलाच नको. अगदी सर्व मस्त असं एन्जॉय चालू आहे आणि सर्वांना डान्सबरोबरच खाण्याचं देखील वेड आहे. तर पुणे तिथे काय उणे म्हणता येईल, तर तिथे भरपूर असे स्टॉल्स देखील खाण्याचे लागलेले आहेत. त्याच्यामध्ये कणसाची भेळ आहे किंवा मग भेळ आहे, पाणीपुरी आहे, डोसा, समोसा, कितीतरी वेगळे वेगळे प्र प्रकार इथे रोडच्या साईडला स्टॉल्स लागलेले आहेत, पाण्याच्या बॉटल्स आहेत आणि बरेच जण काय करतायत, स्टॉलच्या साईडला ज्या रिकाम्या जागा आहेत तिथे कोण उभे आहे, कोण बसलेले आहेत आणि एका ठिकाणी उभारून किंवा बसून देखील सर्वजण या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत. एकानंतर एक मंडळ येत आहेत आणि पाठीपाठी सर्व पुढे हळूहळू जात आहेत. तर खूपच छान असं इथलं वातावरण आहे. सर्वजण भक्तिमय तर आहेतच, पण एका वेगळ्या जोशमध्ये आहेत आणि हा जोश पाहण्याची मजा किंवा प्रत्यक्ष पाहण्याची जी मजा आहे ती खरंच खूप छान आहे. सगळ्यात बघण्यासारखी गोष्ट म्हणजे इथे गणपती बाप्पासाठी जे ट्रॉलीवर डेकोरेशन केलेलं आहे ते खरंच खूप अप्रतिम आहे आणि मला ते खूप छान वाटलं की खूप छान रीतीने गणपती बाप्पाला इथे ट्रॉलीवर डेकोरेशन करून गणपती बाप्पाचं तिथे बैठक केलं आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे इथे खूप छान असं व्यवस्था केलेली आहे. म्हणजे पोलीस बंदोबस्त अगदी व्यवस्थित आहे आणि खरंच पोलिसांना हॅट्स ऑफ आहे. त्यांनी खूप छान रीतीने इथलं मॅनेजमेंट बघितलेलं आहे. तर पुणे तिथे काय उणे म्हणतातच, त्याप्रमाणे पोलीस बंदोबस्त देखील अगदी खूप छान रीतीने त्यांनी मॅनेज केलेला आहे. तर तुम्ही बघालच, हा देखील खूप छान असा सजावटीचा प्रकार मी इथे बघितलेला आहे आणि इथे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या ट्रॉल्यांवर असे प्रत्येका गणेश मंडळांनी वेगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये डेकोरेशन केलेले बघायला मिळतील आणि सर्वांचा उत्साह अप्रतिम आहे. आणि मेन गर्दी पुढे गेल्यावर आम्हाला लागली, जी आहे दगडूशेठ गणपतीच्या प्रांगणातली गर्दी. ती गर्दी फारच वेगळी होती, म्हणजे अक्षरशः चालायची गरज पडलीच नाही. ॲटोमॅटिक माणूस पुढे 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 सरकत जातं. आणि दगडूशेठच्या गणपतीच्या तिथे देखील खूप अशी चोख बंदोबस्ताची व्यवस्था होती. तर खरंच खूप छान वाटलं. तुम्ही इथे बघालच, पोलीस बंदोबस्त आहे आणि सर्व लोक एक साईडला आहेत आणि नंतर ते पलीकडच्या साईडनी दगडूशेठच्या दिशेने निघालेले आहेत. त्यामुळं अगदी व्यवस्थित सर्व लोकांचं तिथलं वावर आहे. पुणे पोलिसांना हॅट्स ऑफ आहे. एवढी प्रचंड गर्दी असताना देखील त्यांनी खूप छान रीतीने सर्व मॅनेज केलेलं आहे. तर hats off to you Pune police. आणि त्याच्यामध्ये लेडीज कॉन्स्टेबल पण होत्या आणि त्या देखील खूप छान रीतीने सर्व गर्दी मॅनेज करत होत्या.
ढोल पथक असो किंवा झांज पथक, यामध्ये महिलांचा विशेष सहभाग आपल्याला दिसून येईल आणि खरंच मला खूप छान वाटलं. आणि तुम्ही बघालच, हा एक वेगळा देखावा मला इथे बघायला मिळालेला आहे. तर तुम्ही वाचू शकता. तर खूप छान रीतीने त्यांनी या देखाव्यामध्ये मंडळातल्या लोकांनी एक संदेश आपल्याला दिलेला आहे आणि खरंच छानच वा रीतीने हा बनवलेला गेलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मला जेवढं कव्हर करता येईल तेवढं बऱ्याच गोष्टी मी इथे कव्हर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह. नमस्कार.